मला पण पहिल्या दिवशी नाही जाऊ दिलं, खूप प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी पण नाही जाऊ दिलं. दोन तीन दिवस झालं कंटिन्यू मला अं, त्यांच्या ओळखीचा झालो की यार तू रोज येतो, काहीतरी आहे. पण मग तेव्हा एक वाईट वाटलं की यार आपण फक्त आतमध्ये जाऊ देत नाहीत. तेव्हा असं मनामध्ये एक खंत होती की यार मी असं काहीतरी करेल की अं, <coughs> जो मला त्रास झाला तो नंतर कुणाला होणार नाही. एज्युकेशनचं महत्त्व आहेच, एज्युकेशनशिवाय तर होतच नाही. परत रिझर्वेशन आणि हे सगळे बऱ्याच भानगडी. हा एकमेव फिल्म इंडस्ट्रीचा प्लॅटफॉर्म आहे जिथे आरक्षणाची गरज नाही, जिथे तुम्हाला शिक्षणाची गरज नाही, जिथे कशाची तुम्ही कसे दिसता ते पण तुम्हाला काही ते अवलंबून नाही. तुमच्यात जर टॅलेंट आहे आणि जन्माचं खरं सार्थक करायचं आहे.
नमस्कार, मी आज अ, दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये आलेलो आहे आणि अ, आपण पाठीमागे बघू शकता, माझ्या पाठीमागे इथं बॉ bollywood park आहे. तर या bollywood पार्कमध्ये आपण जाणार आहोत आणि हे bollywood park ज्या व्यक्तीने उभं केलं त्या व्यक्तीशी आपण बोलणार आहोत. त्यांचं नाव आहे अ, अ, santosh mijkar. तर त्यांना, santosh mijkar यांना आपण भेटणार आहोत. त्यांनी पाटील नावाचा एक सिनेमाही आणलेला होता. त्या सिनेमा संदर्भात सुद्धा आपण अ, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आणि हे जे bollywood park ही जी कन्सेप्ट आहे तर या कन्सेप्टविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, तर आपण bollywood पार्कच्या आतमध्ये जाऊया. संतोष सर, अ, नमस्कार. तुम्ही अ, तुमच्याविषयी आम्ही ऐकलेलं होतं बरंचसं. अ, तुम्ही ग्रामीण भागातून मुंबईत आला होता, जसं लोक येत असतात फिरायला, आणि तुम्हाला या फिल्म सिटीच्या दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या गेटवर काही वाईट अनुभव आला आणि त्यानंतर तुम्ही जिद्दीनं बरंच काही केलं. तर तो पहिल्यांदा तुम्हाला जो अनुभव आला होता वाईट, तर त्या अनुभवाविषयी जरा सांगा.
नमस्कार, लय भारीच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. तुषार खरात साहेबांची पण अं, तुम्ही पण लय भारी काम केलंय तसं. ॲक्च्युली मला वाईट अनुभव आला नव्हता. <coughs> आपण खेड्यामधून, ग्रामीण भागामधून जेव्हा मुंबईला येतो स्वप्न उराशी बाळगून ध्येयाकडे निघतो, माहिती नसते की काय आहे काय नाही. बघा, बाकीच्या क्षेत्रामध्ये जसं कॉलेज झालं, इंजिनिअरिंग झाली, डॉक्टरी झालं, बाकीच्या इतर क्षेत्रामध्ये आपल्याला आपल्याला एक टार्गेट माहीत असते की एक संस्था आहे, त्या संस्थेत जावं लागते, शिकावं लागते, तिथे स्टडी करून मग इंजिनिअरिंगची पदवी भेटते किंवा पोलीसची नोकरी करायची असली तर ट्रेनिंग करून नोकरी, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण फिल्म इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायची तर काय करायचं हे आपल्याला शाळेमध्ये किंवा गावाकडे माहिती नसते, शिकवत पण नाहीत. त्यामुळं मी जेव्हा मुंबईमध्ये एक दोन हजार चार पाचला आलो तेव्हा सगळे नवीन, काही माहिती नाही, काही करायची जिद्द होती. जेव्हा मी मुंबईत आलो तेव्हा नंतर कळालं मला की खूप स्ट्रगल झालं. त्यानंतर कळालं की दादासाहेब फाळके चित्रनगरी इथे बऱ्याचशा शूटिंग होतात. मग आलो पण असंच गेटवर. पण इथला नियम असा आहे, पूर्वी पण होता आणि आता पण आहे, की तुम्हाला आतमध्ये शूटिंग असेल किंवा I card दिलं जाते किंवा प्रोडक्शनचं एक लेटर असते, त्या व्यतिरिक्त तुम्ही <coughs> आतमध्ये जाऊ शकत नाही. मग मला पण पहिल्या दिवशी नाही जाऊ दिलं, खूप प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी पण नाही जाऊ दिलं. दोन तीन दिवस झालं कंटिन्यू मला मग त्यांच्या ओळखीचा झालो की यार तू रोज येतो काहीतरी आहे. पण मग तेव्हा एक वाईट वाटलं की यार आपण फक्त आतमध्ये जाऊ देत नाहीत. तेव्हा असं मनामध्ये एक खंत होती की यार मी असं काहीतरी करेल की <coughs> जो मला त्रास झाला तो नंतर कुणाला होणार नाही. कालांतराने काही दिवसानंतर मी शूटिंगसाठी टी व्ही सिरियलच्या किंवा बालाजीच्या इतर चित्रपटाच्या शूटिंगसाठी त्या दरम्यान आलो. पण मी जेव्हा जेव्हा यायचो ना तेव्हा हा लोक अडवायचे, असं बघायचं. मला पण वाटायचं यार सामान्य लोक, सामान्य लोकांमुळे तर हे स्टार्स, प्रोड्युसर्स हे सगळं काही उभं आहे. मग ते असं झालं ना की आपण समजा खूप घ घरातून निघालो, खूप मेहनतीनं ट्रॅव्हल करून वैष्णोदेवीला गेलो आणि तुम्हाला <coughs> मंदिरातच आतमध्ये जाऊ देत नाहीत, एक वाईट वाटते. तसलं मला प्रकार झाला की यार मी इथपर्यंत आलो आणि इथे येणाऱ्याला प्रत्येकाला तसं ते फील होत गेलं. त्यावेळेस मग मी काम करत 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 दोन हजार बहुतेक नऊमध्येच मी प्रस्ताव तयार केला शासनाला. आणि त्यानंतर मी मग एवढं इझी नसते ना की शासनाचे काही नियम असतात, कानून असतात, एवढं तर इझी नसते ते भेटायला की बाबा मी पत्र दिलं जाण तू सुरू कर.
बरोबर. सरकारी काम आणि सामान्य काम हे मन आहे.
हां, सहा महिने नाही, मला दोन हजार आठला मी प्रस्ताव दिला होता, दोन हजार तेरामध्ये मला स्वीकृती मिळाली.
अच्छा.
म्हणजे मी रोज जायचे, वेगवेगळे मंत्री, वेगवेगळे सचिव, यांचे इकडचे अधिकारी, संचालक. पण मला एक पहिल्यापासून एक जिद्दी माणूस आहे. मला माहिती आहे की स्वप्न बघ पूर्ण करायला पैसे लागत नाहीत, तुम्ही मोठी स्वप्न बघा. मी प्रेक्षकांना पण सांगतो, बिंदास स्वप्न मोठी बघा, पैसे नाही लागत, मेहनत लागते आणि जिद्द लागते. आता बाहेर जो ट्रक माझा उभा आहे सेवन डी वन सिनेमा, आता हा कालच याची काल सव्वीस जानेवारीला याचं उद्घाटन झालं, परमिशन मिळाली. तर ह्याचा मी प्रस्ताव दोन हजार सतराला दिला होता. ते महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी ती गाडी उभी राहणार आहे. तसं एक मी जिद्द आपण सोडायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आयुष्यामध्ये खरंच सक्सेस व्हायचं असलं तर सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या आईवडिलांच्या नेहमी आशीर्वाद राहण्याकरता त्यांची सेवा करत राहा, त्यांची नेहमी आठवण करत राहा.
देव देवांचा तर आशीर्वाद सगळ्यांना असतोच, पण ते मिळेल नाही मिळेल काही गॅरंटी नाही. पण तुम्ही आईवडिलांचं आईवडिलांना महत्त्व द्या, तुमच्या आयुष्याला नक्कीच महत्त्व मिळेल आणि कलाटणी मिळेल. त्यानंतर दोन हजार तेरा चौदामध्ये मग आम्हाला परवानगी मिळाली. त्या परवानगी मिळाल्यानंतर एक बस खूप शंभर रुपये तिकीट लावून आम्ही हा प्रवास सुरू केला. इथे सहाशे एकर फिल्म सिटी आहे. सहाशे एकर फिल्म पहिले तेच फिरवायचो. वेगवेगळे सेट आहेत बरेच, कोण बनेगा करोडपतीपासून ते कपिल शर्मापासून ते सगळे डान्स इंडिया शोमध्ये अधिकाधिक एटी पर्सेंट शूटिंग इथे होते. आपण जे टी व्ही क्षेत्राचे असो की फिल्म क्षेत्राचे असो, मोठी मोठी पिक्चर आहेत ते तर हिस्ट्री तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्हाला दोन हजार कोविडच्या नंतर आम्हाला ही जागा मिळाली, जिथे आम्ही एक छानसं सुंदर आम्ही हे bollywood थीम पार्क ओपन केलेलं आहे. या थीम पार्कमध्ये मनोरंजनासोबत तुम्हाला फिल्मच्या पडद्याच्या मागची कहाणी सांगण्यात येईल, ते तुम्ही आतमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. पडद्या म्हणजे तुम्ही आतापर्यंत स्क्रीनवर जेवढे जेवढे स्क्रीनवरचेच आर्टिस्ट, स्क्रीनवरच्या घडामोडी बघितल्या, पण स्क्रीनच्या पाठीमागं किती घडामोडी असतात, किती मेहनत असते आणि ते त्याचे टेक्निकल पॉईंट काय असतात, हे तुम्हाला ह्या संपूर्ण bollywood टूरच्या दरम्यान समोर सांगण्यात येतात. तर मित्रांनो, माझ्या मध्यंतरी म्हणजे आयुष्यामध्ये हे खरंच mumbai स्वप्नांची नगरी आहे आणि स्वप्नाचं गेट आहे आणि हे खरंच इथे मुंबईला आल्यानंतर स्वप्न नक्कीच पूर्ण होतात, हे मला माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यानंतर माझा चित्रपटाला पाटील, मी कधी ॲक्टर बनायचा प्रयत्न म्हणजे विचार केला नव्हता, पण योगायोगाने तो ॲक्सिडेंटल ॲक्टर झालो, लोकांना आवडला. आता अजून पण त्या चित्रपटाच्या याच्यावर कामं सुरू आहेत. तर अशी इथे बरीच लोकं वेगवेगळ्या राज्यातून येतात, पूर्ण भारतामधून इथं फिरायला येतात. जवळपास एक हजाराच्या जास्त तिकीट आहे, तरी त्यांना ते एक हे आत्म म्हणजे त्यांना एक अनुभव बघण्यासाठी त्यांना फिल्म सिटी आणि इकडचा अनुभव त्यांना ते जवळपास संपूर्ण भारतातूनच इथे लोक अगदी आता काही वेळापूर्वी पूर्ण पंच पंचवीस देशाचं डेलिगेशन येऊन गेलं. तर एक माध्यम झालं आहे. तुम्ही पण जेव्हा मुंबईला येशाल, लय भारीचे जेवढे काही दर्शक आहेत तुम्ही येऊ शकता. तसं मी तर मूळचं नांदेड जिल्ह्यातील एक हदगाव एक छोटंसं गाव आहे नेवरवाडी नावाचं. माझे आई वडील बाबा रामराव मिजगर हे जवळपास तीस पस्तीस वर्ष सरपंच होते. आई मीनाक्षी गृहिणी आहे आणि शेतीचे कामं बघतात. शेतकरी म्हणजे शेतकरीच आहे मी.
तर कधी म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे, माणूस काही करत राहतो ना, तर मला प्रत्येकाला आजच्या या जगामध्ये शाबासकीची गरज असते. म्हणून मी माझ्या आयुष्यात नेहमी मी स्वतःला शाबासकी देत आलो. मूलमंत्र, कोणावरही अवलंबून नाही राहायचं. तुम्ही जे कर्म करणार त्या कर्मानुसार तुम्हाला त्याचं योग्य फळ मिळणारच, हे माझा अनुभव आहे. खचून नाही जायचं, हिंमत नाही हारायची. अशी आयुष्यात कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे की ज्या आपण करू शकत नाही. फक्त त्या मागचं उद्देश काय आहे, प परिश्रम किती आहेत, आणि जर मार्ग पकडला तर सोडायचा नाही. हे ध्येय मनाशी उराशी बाळगायचं. मी तर माझ्या तमाम मराठी बांधवांना, भगिनींना नेहमी विनंती करत असतो की बघा, इतर क्षेत्रामध्ये जसं की टेक्निक मी सांगितलं, कॉलेज इंजिनियर, पोलीस, हे ते बरीच घोडदौड आहे आणि स्पर्धा आहे. एज्युकेशनचं महत्त्व आहेच, एज्युकेशनशिवाय तर होतच नाही. परत रिझर्वेशन आणि हे सगळे बऱ्याच भानगडी. हा एकमेव फिल्म इंडस्ट्रीचा प्लॅटफॉर्म आहे जिथे आरक्षणाची गरज नाही, जिथे तुम्हाला शिक्षणाची गरज नाही, जिथे कशाची तुम्ही कसे दिसता ते पण तुम्हाला काही ते अवलंबून नाही. तुमच्यात जर टॅलेंट आहे आणि जन्माचं खरं सार्थक करायचं आहे काहीतरी करून, यस, मग ते मी नाही बोलत की याच क्षेत्रामध्ये करायचं, पण आपल्या जन्माचं खरं सार्थक करायचं असलं तर माणसाने जिद्दी राहून मेहनतीने, परिश्रमाने आपल्या आईवडिलांची सेवा करत करत आपल्या देशाचे, राज्याचं आणि सगळ्यांचा विचार करत आपण कुठलंही कार्य केलं तर तुम्हाला नक्की यश मिळेल. स्वतःसाठी तर बघा, आपण दुसऱ्यासाठी करायला मध्ये ते आपोआप स्वतःसाठीच होते. म्हणून मी नेहमी विचार केला की बाबा इथे पार्क बनलं, इथे आज शंभर दीडशे लोक पोरं काम करतात. आता तो नवीन उपक्रम त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो जाणार आहे, तीस चाळीस ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये बरीच प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो उपक्रम आहे. तर आपण जेव्हा दुसऱ्याचा विचार करतो तेव्हा ते देव वरचा आपला नक्कीच विचार करतो. म्हणून जेव्हा केव्हा मुंबईला येशाल, लय भारीचे दर्शक, तुम्ही bollywood पार्कला जरूर व्हिजिट द्या आणि आमच्या तुषार खरात साहेबांचं नाव घ्या, आम्ही स्पेशल डिस्काउंट देऊ.